बऱ्याच माणसांचं रडगाणं हे आयुष्यभर संपत नाही. म्हणजे आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट कशी कमी आहे, आपल्या आयुष्यात आपल्याकडे एखादी गोष्ट नाही आहे, या गोष्टीचं दुःख त्यांना इतकं जास्त असतं आणि मग प्रत्येक वेळी माझ्याच नशिबात हे का, माझ्याच बाबतीत हे का घडतंय, मीच एवढा कमनशिबी का आहे, असे स्वतःच्या नशिबाला दोष देणं हे तर ओघाने आलंच. पण जर आपला आपल्या आयुष्यातल्या गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलला तर आपलं आयुष्य सुखी, सुंदर, समाधानी हे नक्कीच होऊ शकतं. आणि जर ही गोष्ट तुम्हालासुद्धा सातत्याने त्रास देत असेल की बरेचसे प्रॉब्लेम्स आणि बऱ्याचशा वाईट गोष्टी या माझ्याच बाबतीत का घडतात, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. नेहमीप्रमाणे एक गोष्ट वाचनात आली आणि मग ज्यावेळेला ती वाचली त्याच्यानंतर ऑब्व्हियसली तुमच्यासोबत शेअर करण्यापासून मी स्वतःला थांबवू शकले नाही. ती गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हालासुद्धा या गोष्टीची जाणीव होईल की आपल्या आयुष्यातले कितीतरी प्रॉब्लेम्स, 95%पेक्षा जास्त प्रॉब्लेम्स हे आपल्या दृष्टिकोनामुळे असतात. एक आंधळा माणूस असतो आणि अर्थातच त्याचं म्हणजे उदरनिर्वाह करण्यासाठी तो भीक मागून जगत असतो. एका फुटपाथवरती बसून तो आंधळा माणूस आपल्या स्वतःच्या बाजूला एक पाटी लिहून ठेवत असतो आणि रोज त्याच ठिकाणी जाऊन बसत असतो. त्या पाटीवरती लिहिलेलं असतं, मी आंधळा आहे, मला मदत करा. आणि तो तिथेच त्या पाटीच्या बाजूला बसून रोज त्याचं काम असतं की नित्यनियमाने तो तिथे बसायचा. पण फार थोडेच लोक असायचे जे त्याच्याकडे पाहायचे, त्या पाटीकडे पाहायचे आणि त्याला मदत करायचे. एके दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे तो माणूस तिथे बसलेले असताना एक माणूस त्या ठिकाणावरून जात होता आणि त्याने पाहिलं की त्या माणसाला, त्या आंधळ्या माणसाला जास्त लोक मदत करत नाही आहेत. तो माणूस जवळ गेला, त्याने स्वतःजवळचे काही पैसे काढले, त्या आंधळ्या माणसाच्या कटोरीमध्ये टाकले आणि त्यानंतर त्याने त्याची जी पाटी होती ती घेतली. त्या पाटीवरती लिहिलेले शब्द, ते जे वाक्य होतं ते त्याने पुसून टाकलं आणि दुसरं एक वाक्य त्या पाटीवरती लिहिलं आणि तो माणूस निघून गेला. अर्थात ही गोष्ट तुम्हाला माहितीच असेल की ज्या वेळेला कुठल्याही माणसाचं एखादं ज्ञानेंद्रिय प्रॉपरली काम करत नसतं त्यावेळेला त्याची बाकी ज्ञानेंद्रिय खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतात. म्हणजेच एखाद्या माणसाला जर दिसत नसेल तर त्या माणसाला ऐकण्याची संवेदना असेल, चव असेल, आवाज ओळखू येणं असेल, सुगंधावरून गोष्टी ओळखू येणं असेल, याची क्षमता त्यांच्याकडे जास्त असते. आणि त्याचप्रमाणे त्या आंधळ्या माणसाच्या सुद्धा लक्षात आलं की कोणीतरी एक माणूस चालत आला आणि त्या माणसाने आपल्या पाठीवरचे शब्द बदललेले आहेत. पण त्यानंतर चमत्कार झाला. त्या दिवशी दिवसभरामध्ये त्या आंधळ्या माणसाला खूप लोकांनी मदत केली संध्याकाळी पुन्हा एकदा त्या आंधळ्या माणसाच्या लक्षात आलं की ज्या माणसाने सकाळी आपल्या पाठीवरचे शब्द बदललेले होते तो माणूस तिथे चालत आलेला आहे, हे केवळ त्याच्या पावलांवरून त्याच्या लक्षात आलं. आणि तो माणूस चालत आला आणि त्याने त्या आंधळ्या माणसाला विचारलं की तुम्ही रोज इथे येऊन बसतात, रोजच्या तुमच्या दिनक्रमामध्ये आणि आजच्या दिनक्रमामध्ये काही फरक जाणवला का? त्याच्यावरती तो आंधळा माणूस म्हटला की मला रोज जेवढे लोक मदत करतात ती मदत फारच तुटपुंजी असते, पण आज मला दिवसभरामध्ये लोकांनी भरभरून मदत केली आहे. तुम्ही सकाळी असं काय लिहिलं या पाटीवरती की ज्याच्यामुळे लोक मला मदत करायला लागले किंवा लोक माझ्याकडे यायला लागले? त्याच्यावरती त्या माणसाने सांगितलं, त्या पाटीवरचे शब्द मी आंधळा आहे मला मदत करा, हे जे शब्द आहेत ते मी बदलले आणि तिथे फक्त मी इतकंच लिहिलं की हे जग खूप सुंदर आहे, आजचा दिवस खूप सुंदर आहे, पण मी ते पाहू शकत नाही कारण माझ्याकडे डोळे नाही आहेत, पण तुम्ही ते पाहू शकता, तुमच्याकडे डोळे आहेत आणि म्हणून तुम्ही खूप नशीबवान आहात. आणि केवळ त्याच्या या शब्दांनी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाला या गोष्टीची जाणीव झाली की आपल्याकडे असं काहीतरी आहे जे जगातल्या कित्येक लोकांकडे नाही आहे. आपल्या बाबतीतही सेम असंच होतं. मी माझ्या व्हिडिओजमधून खूप वेळा माझे अनुभव शेअर केलेले आहेत. बऱ्याचशा अशा गोष्टी ज्या म्हणजे नेहमी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला ज्या त्रासदायक ठरतात आणि ज्याच्यामुळे आपण गिवअप करायला जातो किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्याला असं वाटतं की अरे बास, म्हणजे हे काय होतंय आणि का घडतंय माझ्या बाबतीत. तर मी मागे एक किस्सा तुमच्यासोबत शेअर केलेला, तो मी पुन्हा एकदा सांगेन की एकदा असाच दिवस फार माझा कंटाळवाणा आणि फार त्रासदायक दिवस गेला आणि त्या दिवशी सातत्याने हे विचार मनात यायचे की हे का घडते आपल्या बाबतीत, म्हणजे काय आपल्या आयुष्यामध्ये जगण्यासारखंच काही नाही आहे का, किती टेन्शन आहे, किती त्रास आहे. आणि माझी नेहमीची सवय जशी आहे त्या पद्धतीने मग मी ठरवलं की नाही, थोडं बाहेर जाऊन आपण फिरून येऊयात. कारण जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो आणि आजूबाजूच्या लोकांना ऑब्झर्व करतो ना, तेव्हा आपल्याला स्वतःकडे म्हणजे आपल्याकडे जेवढ्या पण गोष्टी आहेत ना त्या गोष्टींची किंमत कळायला लागते आणि आपण त्या गोष्टींसाठी थँकफुल राहायला लागतो. आणि मग जो अनुभव मी त्यावेळी पण शेअर केला होता तो मी पुन्हा एकदा सांगते की दिवसभर तो सातत्याने येणारा विचार ज्याने मला खूप निगेटिव्ह केलं होतं तो विचार काढून टाकण्यासाठी म्हणून मी घरातून बाहेर पडले. उन्हाळ्याचे दिवस होते, इतकं कडक ऊन होतं, तुम्हाला माहिती असेल 2024चा उन्हाळा तुम्ही पाहिला असेल की आपण 5 मिनिटसुद्धा बाहेरच्या उन्हामध्ये थांबू शकत नाही. पण त्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये म्हणजे मी संध्याकाळी बाहेर पडले होते, पण त्या दिवसांमध्ये सुद्धा म्हणजे एका ठिकाणी एका बिल्डिंगचं बांधकाम सुरू होतं, 3 मजली बिल्डिंग होती आणि तिथे जाताना मी पाहिलं तर तिथे काम करणारे जे कामगार होते, जे गवंडी लोक होते, खालून वाळू, विटा, सिमेंट हे जे सामान आहे ते स्वतःच्या डोक्यावरती उचलून 3-3 मजले चढून जात होते. आणि त्या लोकांनी दिवसभर काम केलेलं होतं. म्हणजे जेव्हा मी जाऊन त्यांच्याशी बोलले तेव्हा समजलं त्यांनी पूर्ण दिवस एवढं ऊन असताना सुद्धा त्या उन्हामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. ज्यावेळेला आपल्याला 3 मजले रिकामे चालत जायचं म्हटलं तरीसुद्धा धाप लागते, आपण इतकं स्वतःला लाडवून ठेवलेलं असतं, त्यावेळेला कोणीतरी फक्त एक वेळचं पोट भरण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी म्हणून इतकं जास्त कष्ट करत असतं. आणि आपण घरामध्ये बसून छानपैकी फॅनची हवा घेत असतो, पण तरीसुद्धा आपलं दुखणं चालू असतं, आपलं रडगाणं चालू असतं की मी किती कमनशिबी आहे, माझ्याच नशिबी हे का, माझ्या आयुष्यात हे का नाही आहे, माझ्या आयुष्यात ते का नाही आहे. जेव्हा जेव्हा कधी असा फील येईल ना, उठायचं आणि बाहेर थोडंसं फिरून यायचं आणि आजूबाजूच्या लोकांकडे पाहायचं. पण जेव्हा आपण आजूबाजूच्या लोकांकडे पाहतोय तेव्हा ते कुठल्या दृष्टिकोनातून पाहायचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जसं की मी आणखी एक मेसेज वाचला होता की पायी चालत जाणारा माणूस जेव्हा सायकलवाल्याकडे पाहतो त्यावेळेला त्याला दुःख होतं की अरे माझ्याकडे सायकल तरी पाहिजे होती. सायकलवाला टू व्हीलरवाल्याकडे पाहतो आणि म्हणतो अरे माझ्याकडे टू व्हीलर तरी पाहिजे होती. टू व्हीलरवाला फोर व्हीलरवाल्याकडे पाहतो, फोर व्हीलरवाला आणखी महागड्या गाडीवाल्या माणसाकडे पाहतो, तो महागड्या गाडीवाला माणूस विमानातून फिरणाऱ्या लोकांकडे पाहतो आणि प्रत्येक माणूस स्वतःचं दुःख वाढवत बसतो. अर्थातच आपण याच पद्धतीने लोकांना पाहायला पाहिजे, पण आपल्याला तिथंपर्यंत पोहोचायचं आहे किंवा आपल्याला प्रगती करायची आहे या दृष्टिकोनातून. पण जेव्हा सुखी आणि समाधानी राहायची गोष्ट येते ना, तेव्हा नेहमी लक्षात ठेवायचं, जो विमानातून फिरतोय त्यांनी नेहमी फोर व्हीलरवाल्या माणसाकडे पाहून समाधानी राहावं की मी विमानातून फिरत आहे. फोर व्हीलरवाल्या माणसाने टू व्हीलरवाल्याकडे पाहावं की तो टू व्हीलरवरती आहे, माझ्याकडे किमान फोर व्हीलर तरी आहे. टू व्हीलरवाल्या माणसाने सायकलवरून जाणाऱ्या माणसाकडे पाहावं की मी सायकलवरती नाही आहे, माझ्याकडे किमान टू व्हीलर तरी आहे. सायकलवाल्या माणसाने पायी जाणाऱ्या माणसाकडे पाहावं की तो पायी जातोय पण मी माझ्या सायकलवरती तरी जातोय. आणि पायी जाणाऱ्या माणसाने त्या माणसाकडे पाहावं ज्याला स्वतःचे पायसुद्धा नाहीत. कारण बऱ्याचदा आपण आपल्यापेक्षा कितीतरी दुःखात असणारे जे लोक आहेत त्यांना कधी पाहतही नाही, किंवा आपल्यापेक्षा किती खडतर आयुष्य लोक जगतात यांना कधी पाहतही नाही. आणि आपल्याला जे भरभरून मिळालेलं असतं ना, आपण त्याचा आनंदच घेऊ शकत नाही. मी कितीतरी वेळा हे वाक्य बोलते की आपण जे आयुष्य जगतोय ना, ते आयुष्य जगणं हे कितीतरी लोकांचं स्वप्न असतं आणि आपण मात्र आपल्याकडे हे नाही ते नाही म्हणून रडत बसतो. याचा अर्थ असाही नाही की माणसाने अगदीच सगळं काही सोडून द्यावं, पण मला जे सांगायचं आहे की आपण ज्या गोष्टी नाही आहेत त्याच्यासाठी जे रडत बसलेलो असतो ना, ते आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. आपण प्रगती करायची, आपल्याला स्वप्न पाहायचे आहेत, ती पूर्ण करायची आहेत, त्याच्यासाठी मेहनतही घ्यायची आहे, पण रडत रडत नाही, कारण रडणारी व्यक्ती ही वॉरियर कधीच नसते.
आणि तुम्ही तर खरे वॉरियर्स आहात, त्यामुळे तुम्ही रडणार नाही आहात, तुम्ही लढणार आहात. तुम्ही कधी आयुष्यात असा अनुभव घेतलाय का की आपल्याकडे सगळं काही आहे पण तरीसुद्धा आपण त्या गोष्टीसाठी रडतोय, जी गोष्ट ॲक्च्युली तितकीशी आपल्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट नाही आहे? तर तो अनुभव माझ्यासोबत नेहमी शेअर करा. मी मागे पण एकदा बोलले होते की सणाच्या दिवशी, कार्यक्रमाच्या दिवशी मी कुठला ड्रेस घालू, याच्यापैकी कुठला ड्रेस सिलेक्ट करू, म्हणून आपला मूड खराब झालेला असतो. पण असे कितीतरी लोक असतात ज्यांच्याकडे सणाच्या दिवशी घालण्यासाठी सुद्धा नवीन कपडे नसतात. एखादा फाटकाच ड्रेस तोच शिवून त्यांनी घातलेला असतो, पण तरीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती तो आनंद असतो जो लाखो करोडो रुपये देऊनसुद्धा विकत घेता येत नाही. सो आनंदी राहायला शिका, कारण जर तुम्हाला आनंदी, सुखी, समाधानी राहता आलं तर आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता कधीच जाणवत नाही. कृतज्ञ राहा, जे आपल्याकडे आहे त्याच्यासाठी थँकफुल राहा, जे मिळवायचं आहे त्याच्यासाठी प्रामाणिक मेहनत घ्या आणि मग पहा यश तुमच्या समोर असं लोटांगण घेईल. जर आजचा हा विचार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचसोबत जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.